शेतकरी बंधूंनो नमस्कार. उद्यापासून पाऊस घेणार विश्रांती. कोणते आहे जिल्हे, पाहूया सविस्तर अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी छोटीशी विनंती, आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला आता लगेच सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक हवामानाची अपडेट ही तुम्हाला या चॅनलवरती आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आपण उद्या म्हणजे 27 जुलैला कोणत्या जिल्ह्यात पाऊस विश्रांती घेणार आहे याची अपडेट पाहूयात. तर खास करून आपल्याला अहमदनगरचा काही भाग, यानंतर मालेगाव, धुळे आणि जळगाव, अहमदनगर, बीड या जिल्ह्यात, सोलापूरचा काही भाग, पंढरपूर, इंदापूर, जत या काही जिल्ह्यात काही तालुक्यात आपल्याला पावसाची विश्रांती ही पाहायला मिळणार आहे आणि या भागात ऊन सावलीचा खेळ देखील हा चालू राहणार आहे. यानंतर लातूरच्या देखील काही पट्ट्यात आपल्याला उद्या पावसाचा जोर हा ओसरलेला पाहायला मिळणार आहे. तर काही ठिकाणी फक्त रिमझिम स्वरूपाचाच पाऊस होईल, पण या जिल्ह्यात पावसाची उघडीप नाही. खास करून गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळचा काही भाग, अमरावती, अकोलामध्ये आणि वाशिम, जालन्यामध्ये देखील काही ठिकाणी पाऊस राहील. सिल्लोडमध्ये देखील काही ठिकाणी पाऊस राहील. छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील काही प्रमाणात पाऊस राहील. यानंतर नाशिकच्या इकडे इगतपुरी भागात देखील पावसाची शक्यता आहे. यानंतर सातारा आणि कोल्हापूरच्या देखील काही पट्ट्यात पावसाचा अंदाज हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. पण मित्रांनो, पावसाचा जोर पुढील 2 ते 3 दिवसात आणखीन बऱ्याच भागातून कमी होणार आहे. विदर्भ असो, मध्य महाराष्ट्र असो, मराठवाड्यात पाऊस पूर्णपणे विश्रांती घेणार आहे. म्हणजे शेतीचे कामे करण्यासाठी हा पाऊस विश्रांती घ्यायला योग्य तारीख ही त्यांनी ठरली आहे. कारण सोलापूर, पंढरपूर, बीड, लातूरचा काही भाग या ठिकाणी देखील वातावरण पूर्णपणे हे आपल्याला कोरडं पाहायला मिळणार आहे. तर असेच नवीन अपडेट तुम्हाला पाहायला मिळणार आहे या चॅनलवरती, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.